थोडंच.
पहिल्यांदा पहिल्यांदा निघत,
हं.
निघल, परत नाही निघणार.
परत प्रोडक्टिव्हिटी कमी होत जाते.
हं.
कारण त्यानं सगळं घेतलेलं आहे जमीन.
हं.
आणि जमीन आता कशी आहे की
त्याला मॅग्नेशियम आहे, तर सगळा घेतलेला आहे त्याने मॅग्नेशियम, काय नसणार
हां.
आता काय सांग,
मॅग्नेशियम.
हं.
म्हणजे
हा ऊसाचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हं.
प्रॉब्लेम तो आहे, खादड पीक आहे.
म्हणून आपण काय करायचं, केळी का लावायची, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जेव्हा रान तयार करणार ना, त्याच्यासोबत मळी टाकायला लागणार ह्यांना, मोलॅसेस आणि शुगर तयार करायला.
हं. हं.
मोलॅसेस, शुगर, ते तुम्ही शेणखत वगैरे आपल्याला सगळंच टाकायला लागतं.
हं.
आणि केळी आपल्याकडे असली पाहिजे, कारण की केळ्यासारखं दुसरं कुठलंही पीक नाही की त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट नॅचरल पोटॅशियम देऊ शकतो.
हं.
आणि तुम्हाला मी आता लिहून सांगतो, म्हणजे लक्षात ठेवा शब्द, कुठलीही केळी चालते.
आपल्याला देशी केळी केली तर आहे की नाही?
केळी कुठलीही चालते, सगळे येतात.
दुसरे आहे की नाही, दराचं जरा कमी जास्त उतार होतो ना. देशी करायची.
दरात आहे. देशी केळीला तुम्हाला मागणी पण चांगली आहे.
मागणी बी चांगली आणि दर बी चांगला.
28 तारखेला सर, शनिवारी त्या आपला
हं.
हा, AIचा पण प्रोग्राम आहे.
कुठं?
म्हणजे आता आपण
माणदेशीला
हां,
माणदेशीमध्येच.
बँकेत.
हां. बँकेतच आहे का?
हा, म्हणजे शेतकऱ्यांना.
चालतं, येतो. कितीला आहे साधारण?
हा, एक 10च्या टायमिंगलाच असणार आहे.
हो, चालेल.
आणि त्याच्यामध्ये आपण शिकवणार शेतकऱ्यांना की AI कसं वापरलं पाहिजे.
चालेल.
म्हणजे आता सगळीकडे आपण AI वापरतो, पण ॲग्रिकल्चरमध्ये समजा तुम्हाला काय अडचण आली, आता विचारायचं तुम्हाला की माझी जमीन अशी आहे, तुमच्याकडे मातीचा रिपोर्ट आहे, तर त्या मातीच्या रिपोर्टमध्ये तुम्ही डायरेक्ट तो रिपोर्ट जरी टाकला AI ला आणि विचारलं की ह्या जमिनीमध्ये कुठली पिकं घेतली पाहिजेत आणि का घेतली पाहिजे, तरी ते जनरलाइज उत्तर का असताना पण ते देतं बऱ्यापैकी.
बरं, बरं. हं. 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 हं, हं. हं. हं.
तर तसंच आपण एक फक्त शेतकऱ्यांसाठी अजून डिटेलमध्ये कसं एक ॲप तयार करायला येईल, तर त्यासाठी पण आपण मग त्या ॲपचा डेमॉन्स्ट्रेशन, तुम्ही प्रश्न कसा विचारला पाहिजे, मग ते पूर्ण कसं असतं की उत्तर एक जरी आपण माहिती द्यायची राहिली तर उत्तर वेगळं येऊ शकतं.
हं. हां, बरोबर. हं, हं. हं. हं.
मग ते कसं प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही कसं वापरलं पाहिजे डेली, मग तुमची हिस्ट्री तयार होती.
हं.
समजा तुम्ही त्या पिकाचा प्लॉट नंबर तो 1 नंबर आहे, 2 नंबर आहे, तर ते हिस्ट्रीनुसार विचारत गेला, कुठले तुम्हाला अडचणी द्या, रोग असू द्या किंवा अजून खूप डिटेलमध्ये, तर ती सगळी माहिती तुम्हाला त्याच्यावर भेटते.
हं, हं. हं. हं.
म्हणजे शक्यतो त्याला व्हेरीफाय करायला आम्ही आहेत, पण थोडक्यात की तुम्हाला जे छोट्या छोट्या अडचणी येत आहेत त्याच्यामुळे आपले डिसिजन घ्यायचे चुकतात किंवा घेत नाही डिसिजन, तर ते एक्झॅक्टली तुम्हाला त्याच्यावरून करणार ChatGPT आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
आता हे बघा, तुम्ही प्रश्न विचारलाय, आपण जे आता इथे तुमची परिस्थिती गोंदवलेमध्ये शेत आहे, हा कॅल्शियम कार्बोनेट जास्त आहे,
हं, हं. हं, हं.
जास्त
हं, हं.
ऑर्गॅनिक कार्बन कमी आहे, मी ऊस लावू शकतो का, नाही लावू शकत तर का, का लावलं पाहिजे, ह्याच्यावर तुम्हाला उत्तर आलं.
हं. हं. हं.
मी त्याला आत्ता लगेच मेसेज पाठवला, किती आला बघा, एका सेकंडच्या तुम्हाला त्याचं उत्तर आलं.
हो, हो. हं.
ती डिटेल
अख्खं अख्खं पूर्ण आहे.
हं.
तर रियालिटी चेक एकदम साध्या भाषेत तुम्हाला सांगणार, प्रॉब्लेम काय आहे, high lime content, locks of essential micronutrients like ferrous आणि मॅग्नेशियम.
हं. हं. मग हं.
जे आता तुम्हाला म्हणलं मॅग्नेशियम आणि फॉस्फरस आणि पोटॅशियम हे सरसकट कमी असतात त्यांचं.
हं. प्रमाण.
कमीच असणार आपल्या
सरसकट प्रमाण. हां.
आपण जमीन बघून सांगू शकतो की आता काय परिस्थिती, पोटॅशियम कमी असणार, मॅग्नेशियम कमी असणार, झिंक कमी असणार,
जमिनीमध्ये कमीच.
हं, हं.
मायक्रोन्युट्रिएंट डेफिशियन्सी असणार, नायट्रोजन पण कमीच असणार.
कमीच
हं.
जास्त एखादा कुठला असेल तर तो चुनखडी जास्त असणार.
चुनखडी जास्त, चुनखडी आणि क्षाराचं प्रमाण
चुनखडी जास्त असेल.
मग आता the
जास्त
हं.
वॉटर क्रायसिस, आता ते सांगते माण तालुका हा एकदम गोंदवले माण तालुका लिहिले, which is a drought prone area, drought area आहे, म्हणजे दुष्काळी भाग आहे हा.
हं. हं.
एकदम पूर्णपणे.
आता काय सांगते, is it this right? आता उत्तर शेवटी सांगणार ते, प्रोबेबली not.
हं, हं.
हं.
उत्तर काय सांगितलं की बहुतेक नाही आहे, unless you have guaranteed water.
नाही. हं.
100% 12 महिने जर तुमचे 100% पाणी असेल, म्हणजे भरलेला जर तुमचा विहिरीचा किंवा तलावाचा भाग असेल तर
पाणी असेल
हं.
ठीक आहे. आता ते काय म्हणते की ह्याच्यापेक्षा तुम्ही काय बघा, डाळिंब बघा.
हं. डाळिंब.
आपण काहीच नाही टाकलं, आपण ते शुगर केन टाकले तर काय डाळिंब बघा, कस्टर्ड ॲपल, सीताफळ बघा किंवा ड्रॅगन फ्रूट बघा की जी माणसात वातावरणात येऊ शकतात.
हं. हं, हं. हं. हं.
ह्याच्यामध्ये येऊ शकतो.
हं. हं.
आता if you proceed with sugar cane do this, मग काय काय आता जर तुम्हाला करायचंच आहे तर काय काय करायला लागेल, तर तुम्हाला ग्रीन मॅन्युअर टाकायला लागेल
हं. हं.
हिरवळीची खतं सगळे टाकावं लागतं,
हां, हां, हां.
व FYM तुमचं शेणखत टाकायला लागेल, तुम्हाला
शेणखत असं.
शेणखत टाकायला.
सल्फरची ट्रीटमेंट द्यायला लागेल जे आपल्याला आपण पण करायचं आपल्या शेताला.
हं. हं.
ड्रिप इरिगेशनचं नीट बघायला लागणार, मग खर्च वाढणार तुमचा.
हं. हां, हां, हां.
आणि डाळिंब केलं तर तुमचा टेक्निकल खर्च कमी येणार.
हं.
आणि हवामान पण आपल्याला अनुकूल आहे, सगळंच अनुकूल आहे, तर
पण मग तुम्हाला
हं.
ते तसं होऊ शकतं.
नाही करू की हे आपण सगळं.
फक्त लक्षात ठेवा आपल्याला, म्हणजे ज्यावेळेस करताना आपला जो कोणी मशीनवाला आहे किंवा जिथं माणूस बघणार आहे त्याला, हा त्याला सांगायचं की उतारा पाहिजे
हो. हं. हं. पाणी त्या कोपऱ्यात काढतो. हं?
स्लोप काढा, असा
आपल्याला.
असा स्लोप काढतो.
स्लोप आणि मग तो काढून
आणि स्लोप केल्यानंतर
हे आहे तीच लेवल करतो, म्हणजे स्लोप निघतोय त्याचा.
हा आरामात निघतो. हा ऑलरेडी स्लोप आहे.
हो.
काय करा अजिंक्य सरांना आपण ना आपल्या बागेला एकदा व्हिजिट करायला लावूया.
हो आहे ते.
सध्या हे तुमचं क्षेत्र आहे आता समजा हे हा पट्टा आहे, आपण त्याला स्लोप दिला असेल ह्या बाजूला, आणि हा तुमचा चौकोन तयार झाला ना, इथं ना जेवढी मोठी झाडं लावते ती
हं. हं. हां. हं. हां, कोपऱ्यात.
सगळे लावले.
सगळी अशी इकडून का आता अजिंक्य सर का लावायचं
हां, हां. हं. हं.
तर आता ह्याच्यामध्ये काय होतं, आपण जेवढे वर तुमची मोठी झाडं असतील ते येणारा वारा असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील किंवा थांबलं जातं आणि त्याच्यामुळं तुमची जी झाडं आहेत ती ह्या साईडला कलणार नाहीत.
हं. हं. थांबलं जातं. थांबलं जातं.
समजा कसं होतं की प्रत्येक वेळेस वाऱ्याची
हं.
इथून नाही वाढ.
कंडिशन बदलते. आता असं वारं असं वारं, तर प्रत्येक सीझनमध्ये ती झाडं अशी वाकली जाणार.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यासाठी शेल्टर बेल्ट म्हणतो आपण की साईडनं तुम्ही झाडं लावा.
हं, हं. हं.
जेवढी मोठी झाडं असतील तेवढं तुमचं तापमान पण कमी राहतं बागेतलं.
हं, हं.
ज्या उन्हाच्या झळ्या लागणार आहेत, आता आपलं तापमान 40-45 पर्यंत जाणार पुढे, तर त्या उन्हाच्या झळ्या कमी होत्या, प्लस तुमचं वारं अडलं जाते.
हं. हं.
आणि जर समजा काही गारपीट झाली किंवा बाकीचे वादळ वगैरे भरपूर येतात किंवा वादळी पाऊस असेल ते पूर्ण अडवलं जातं आणि त्याचं मायक्रो क्लायमेट एक तुमचं बागेपुरतं तयार होतं, ते चांगलं राहतं.
प्रमाण कमी होणार जरा. हं, बरं. हं.
म्हणजे रोगचं पण आहे की आता तेल आहे तर तेल हवेतनं पसरतोय, बाकीचे पण बरेचसे रोग आहेत हवेतनं पसरतात, तर ते तुमचे बरोबर.
हं, हं. हं. हं.
आता इथं आज शेजारी कुठं बाग नाही, पण समजा जर पुढं कुणी लावली अजून बाग,
नाही. हिथं बाग आहे की एक जणाची, ती काय
हा
कोणाची ती?
ती इथल्या वस्तीची एक जणाची.
कुठले सीताफळ आहे का?
तर त्या बागेत हा सीताफळ नाही डाळिंबाचीच आहे का?
नाही, नाही, डाळिंबाची.
हीच का ते समोरची?
हं. ठीक हो.
हा
डाळिंब आहे ती.
हो, डाळिंबाची.
ते आत्ता धरलेली ते.
वर्ष नाही झालं अजून तिला. पण चांगली बाग आहे.
नाही, मोठी झाड वाटतंय.
हो. वर्षाच्या आतले.
बघूयात का आपण?
हो, बघू. वर्षाच्या आतले.
पण.